हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of N C P. N C पीमध्ये एन म्हणजे नॅशनलिस्ट, सी म्हणजे काँग्रेस आणि पी म्हणजे पार्टी होत आहे. असे एन सी पीचा full form Nationalist Congress Party होत आहे. N C P. N C पीमध्ये एन म्हणजे नॅशनलिस्ट, सी म्हणजे काँग्रेस आणि पी म्हणजे पार्टी होत आहे. असे एन सी पीचा full form Nationalist Congress Party होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.